महाराष्ट्रातील 6 खासदारांना मंत्रिपदासाठी फोन आलेत. भाजपचे नितीन गडकरी, पियुष गोयल, रक्षा खडसे, मुरलीधर मोहोळ यांची मंत्रिपदी वर्णी लागणार आहे. तर रामदास आठवलेंना पुन्हा केंद्रात मंत्रिपदाची संधी देण्यात आली आहे. तर शिवसेना शिंदे गटाच्या प्रतापराव जाधवांना देखील मंत्रिपदासाठी पंतप्रधान कार्यालयातून फोन आलाय आणि यावेळी प्रतापराव जाधव आणि रक्षा खडसे पहिल्यांदाच केंद्रामध्ये मंत्री होणार आहेत. तर पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळांना पहिल्याच टर्ममध्ये मंत्रिपदाची लॉटरी लागली आहे. तर आपण पाहणार आहोत मंत्रिपदी कोणाकोणाची वर्णी लागली आहे. महाराष्ट्रातील ही नावं आहेत. भाजपकडून नितीन गडकरी, त्याचप्रमाणे पियुष गोयल, तर तिसऱ्यांदा निवडून आलेल्या रक्षा खडसे, तर पहिल्यांदाच विजयी झालेले आणि निवडून आलेले मुरलीधर मोहोळ यांची भाजपकडून वर्णी लागलेली आहे. तर रामदास आठवले RPIचे, त्याचप्रमाणे शिंदे गटाचे प्रतापराव जाधव यांची देखील मंत्रिपदी वर्णी लागली आहे.